नमस्कार, मी डॉक्टर वृषाली राऊत. आज मी महिला व मुली यांनी कोविडच्या नंतर, म्हणजे कोविड संपल्यानंतर आपल्या मानसिक आरोग्याची काळजी कशी घ्यावी यावर काही मुद्दे मांडणार आहे. आता कोविडच्या नंतर मानसिक आरोग्याची कश कशी काळजी घ्यावी याच्यापूर्वी कोविडच्या काळात आपल्या मानसिक आरोग्याचं काय झालं हे समजून घेणं अत्यंत आवश्यक आहे. आता कोविडने आपल्या नैसर्गिक जगण्याची पद्धत बदलवली. कोविडने आपल्यावर अशी अनेक बंधनं लादली त्याच्यातून आपल्याला आपल्या सामाजिक आणि भावनिक आरोग्यामध्ये मध्ये प्रचंड उलथापालथ होऊन आपल्या सगळ्यांना विविध शारीरिक आणि मानसिक आरोग्याच्या समस्यांचा सामना करावा लागला. त्यातही स्त्रिया आणि मुली यांना हॉर्मोनल्स फ्लक्च्युएशन हॉर्मोनल फ्लक्च्युएशन जास्ती असल्यामुळे त्यांना या ज्या काही एकंदरीत ताण होता त्याचा जास्त परिणाम सहन करावा लागला. आणि कोविडच्या काळामध्ये सगळ्यात जास्ती महिलांनी त्यांचा रोजगार गमावला. कोविडच्या काळामध्ये गरोदर महिलांना अत्यंत त्रास झाला. कोविडच्या काळामध्ये वर्क फ्रॉम होम करणाऱ्या ज्या स्त्रिया होत्या, ज्या सिंगल होत्या किंवा लग्न झालेल्या लग्न झालेल्या व त्यांना मुलं असणाऱ्या म्हणजे पालक असणाऱ्या स्त्रियांना सुद्धा या काळामध्ये प्रचंड अडचणींचा सामना करावा लागला आहे. म्हणजे मुळातच स्त्रिया त्यांच्या शारीरिक आणि मानसिक आरोग्याकडे दुर्लक्ष करतात, पण या काळामध्ये त्या दुर्लक्ष एका प्रकारे वाढून, खूप प्रमाणात वाढून त्याचे परिणाम खूप आपल्याला लवकर दिसायला लागले. त्याच्यामुळे डिप्रेशनचं प्रमाण वाढलं, अँझायटीचं प्रमाण वाढलं, आत्महत्यासुद्धा महिला आणि मुलींच्या बाबतीमध्ये वाढल्या. अनेकांच्या शिक्षणामध्ये खंड पडला, अनेकांच्या जसं मी म्हटलं नोकऱ्या गेल्यामुळे त्यांच्या आर्थिक स्थैर्यावर सुद्धा परिणाम झाला आहे. काही लोकांनी आपली घरची मंडळी गमावली, स्वतः अनेकांनी कोरोना अनुभवला. तर ह्या सगळ्या इतक्या विचित्र परिस्थितीतून स्त्रिया आणि मुलींनी एक प्रकारे कोरोनाच्या काळामध्ये मानसिक आरोग्याच्या समस्यांचा जास्त सामना केला आहे. आता कोरोना म्हणजे एक प्रकारे आपल्या सगळ्यांवर ट्रॉमा किंवा आघात होता. त्यामुळे कुठलाही ट्रॉमा जेव्हा आपण अनुभवतो त्याच्यानंतर तो ट्रॉमा संपून गेल्यानंतर सुद्धा आपल्याला अनेक दिवस, अनेक कदाचित अनेक वर्ष सुद्धा त्या ट्रॉमामुळे म्हणजे पोस्ट ट्रॉमॅटिक स्ट्रेस डिसऑर्डर ही मानसिक अवस्था, मानसिक आजार आपण म्हणू शकतो, ताणातला एक प्रकार आपल्याला सगळ्यांना अनुभवास येणार आहे. त्यात स्त्री आणि पुरुष दोन्ही आले. पण जसं मी म्हटलं की स्त्रियांनी आणि मुलींनी या काळामध्ये जास्ती त्रास सहन केला, त्यामुळे मुलींना आणि स्त्रियांना पुढे जाऊन म्हणजे कोविड संपल्यानंतर सुद्धा post traumatic stress disorder P T S D या गोष्टीचा खूप मोठ्या प्रमाणात सामना करावा लागेल. याच्यामध्ये परत परत त्या वाईट घटनेची, जी घटना होऊन गेली आहे म्हणजे कोरोना, त्या घटनेची स्वप्न पडणे, झोप नीट न लागणे, तुमचे मूड स्विंग्ज असणे, भीती वाटणे, म्हणजे अनामिक भीती वाटणे ज्याचं काही आपल्याला कारण माहीत नाही किंवा घडून गेलेल्या घटना आहेत त्या परत घडतील अशी भीती वाटणे, अशा सर्व वेगवेगळ्या गोष्टींचा सामना करावा लागणार आहे. आता याच्यावर उपाय काय? तर मी आधीच्या व्हिडिओजमध्ये पण सांगितल्याप्रमाणे आपली शारीरिक आणि मानसिक ऊर्जा वाढवणे, जेणेकरून आपण या सगळ्या संकटांचा सामना करण्यास सक्षम राहू, ही एक गोष्ट स्त्रियांनी आणि मुलींनी समजून घेणे गरजेचे आहे. स्त्रिया आणि मुलींमध्ये मुळातच लो सेल्फ एस्टीम जे म्हणतात, म्हणजे स्वमूल्य कमी असणे, हा प्रकार खूप बघायला मिळतो. त्यामुळे त्या स्वतःची काळजी नीट घेत नाही किंवा स्वतःमध्ये काही इन्व्हेस्ट करायला पाहिजे, वेळ इन्व्हेस्ट करायला पाहिजे, पैसे इन्व्हेस्ट करायला पाहिजे, स्वतः नीट खायला पाहिजे, स्वतःची जी काही प्रोफेशनल डेव्हलपमेंट आहे, व्यावसायिक यश आहे ते सुद्धा नीट बघायला हवं की त्याची काळजी घ्यायला हवी, अशा पद्धतीची मुलींची व स्त्रियांची मानसिकता नसते. एक एकंदरीत अचिव्हमेंट ओरिएंटेशन फार कमी असतं, त्यामुळे स्वतःकडे दुर्लक्ष होतं. पण कोरोनाच्या काळामध्ये याचं प्रमाण आणखी वाढलं आहे. कोरोनाच्या काळामध्ये स्त्रिया आणि मुलींच्या मागे आणखी काही म्हणू शकतो आपण आणखी काही समस्या मागे लागल्या आहेत. तर एकंदरीत या सगळ्या गोष्टींचा विचार करताना आताच जेव्हा कोरोना अजूनही सुरू आहे त्याच वेळेला आपल्या मानसिक आरोग्याची आणि शारीरिक आरोग्याची काळजी घेणं अत्यंत गरजेचं आहे. कारण ती काळजी जर घेतल्या गेली तर पोस्ट कोविड मानसिक आरोग्य सुद्धा बरं राहील. मी चांगलं राहील असं म्हणू शकत नाही, कारण कोविड हा अत्यंत भयंकर प्रकार गेल्या वर्षभरामध्ये आपण सगळ्यांनीच अनुभवला आहे, अनुभवतो आहोत. त्याच्यामुळे आपण सगळ्यांनी, स्त्रियांनी आणि मुलींनी, जे मी स्वतः पालन करते तेच मी तुम्हाला सांगते की शारीरिक आणि मानसिक ऊर्जा नीट ठेवा. याच्याकरता तुम्ही योग्य प्रमाणात कधी गरज पडेल तर तज्ज्ञाच्या मदतीने नीट आहार घ्या, जेणेकरून तुमची शारीरिक ऊर्जा चांगली राहील. नीट झोप घ्या. व्यायाम अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण व्यायाम, योग्य आहार व झोप या तिन्ही गोष्टींनी तुमची शारीरिक आणि मानसिक ऊर्जा बऱ्यापैकी वाढायला आणि तशी ठेवायला बराच बरीच मदत होते. यासोबतच सेल्फ टॉक जो आहे, म्हणजे तुम्ही स्वतःशी स्वतःबद्दल स्वतःला कसं बघता, स्वतःशी कसं बोलता, यावर सुद्धा तुमचं मानसिक आरोग्य अत्यंत मोठ्या प्रमाणावर अवलंबून असतं. त्याच्यामुळे आजूबाजूला अशी लोकं ठेवा जी रिअलिस्टिकली ऑप्टिमिस्टिक, जी आपण म्हणतो की एक तुम्हाला चुकीचे सल्ले न चुकीचे वाईट किंवा चुकीचे खूप चांगले, म्हणजे तुम्ही खूपच चांगले आहात, तुम्हाला काही इम्प्रूव्ह व्हायची गरज नाही, असे खोटे सांगणारे मित्रमैत्रिणींपेक्षा अशी लोकं जवळ ठेवा की जे तुम्हाला योग्य सल्ला देतील आणि योग्य मार्गदर्शन करतील.
त्याचप्रकारे चांगलं वाचन करा. तुमच्या ज्या प्रोफेशनल स्किल्स आहेत, तुम्हाला ज्या क्षेत्रात करिअर करायचं आहे त्या घरून तुम्ही ऑनलाईन सुद्धा प्रोफेशनल डेव्हलपमेंटचे कोर्सेस करू शकता. जनसंपर्क नक्की वाढवा, सोशल मीडियाचा वापर मर्यादित ठेवा, कारण गेल्या वर्षभरामध्ये आपण सगळ्यांनी इंटरनेट आणि सोशल मीडिया प्रचंड प्रमाणात वापरला आहे. त्याच्यामुळे सुद्धा ज्या वाढत्या वयातील मुली आहेत त्यांच्या जी जी बॉडी इमेज आहे आणि एकंदरीत स्वप्रतिमा आहे त्या गोष्टीवर खूप वाईट परिणाम झाला आहे. मी बऱ्याच मुलींचे पोस्ट बघत असते, बऱ्याच स्त्रियांचे पोस्ट बघत असते की त्यातून त्या काहीतरी लक्ष वेधून घेण्याचा प्रयत्न करतात किंवा काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करतात हे लक्षात येतं. एक गोष्ट लक्षात घ्या, तुम्हाला फिजिकली नेकेड होणं म्हणजे तुमचं शरीराचा काही भाग लोकांसमोर फोटोतून आणि यातून दाखवणं खूप सोपं आहे, परंतु तुम्ही ज्या वेळेला म्हणता इमोशनली नेकेड म्हणजे तुमचं मन कुणापाशी तरी मोकळं करणं, भरभरून बोलणं, जे काही तुमच्या मनामध्ये आहे ते चांगल्या प्रकारे व्यक्त करणं जेणेकरून दुसरे काही इश्यूज येणार नाहीत, हे अत्यंत कठीण काम आहे. ते आपल्याला शिकायला हवं. तुम्हाला जर रोजनिशी किंवा एखादी डायरी मेंटेन करता येत असेल तर जरूर करा. आणि एकंदरीतच तुम्ही ज्याला म्हणता येईल की सर्वांगीण विकास हे एक संधी समजा की याच्यातून कोरोनाच्या काळामध्ये जे काही आपल्याला आपल्या आपल्या सगळ्यांच्या बाबतीत घडलं ती एक संधी समजून त्याच्यावर योग्य प्रकारे काम करा. मेंटर शोधा, जी व्यक्ती तुम्हाला नीट मार्गदर्शन करेल. गरज पडल्यास, वाटत असल्यास नक्की समुपदेशकाचा सल्ला घ्या किंवा मनोचिकित्सकाकडे गरज असेल तर जरूर जा. म्हणजे तुम्हाला जर मानसिक रित्या काही कमीपणाची भावना असेल, तुम्हाला एकटं वाटत असेल किंवा असं वाटत की आपल्याला कोणी समजून घेत नाही, या सगळ्या गोष्टींचा एकंदरीत विचार करून तुम्ही नक्की प्रोफेशनल हेल्प घ्या. लाजू नका, आपलं मन मोकळं करायला लाजू नका. आणि ह्या सगळ्या ज्या काही गोष्टी मी आता सांगितल्या त्याची जर तुम्ही त्याचं नीट नित्यनियमाने जर तुम्ही पालन केलं तर पोस्ट कोविडच्या काळात जी पोस्ट ट्रॉमॅटिक स्ट्रेस डिसऑर्डर मी म्हटलं होतं त्याची जी तीव्रता आहे ती काही प्रमाणात नक्कीच कमी होईल. कारण पूर्णपणे ते घालवणं शक्य नाही, आपल्या सगळ्यांनाच त्याचे परिणाम भोगायचे आहेत आणि त्याच्याकरता आपण ॲटलीस्ट किंवा तयार तरी राहू शकतो. तर ही जी तयारी आहे ही आत्तापासून करा, म्हणजे येणारा तुमचा काळ हा नक्कीच काही प्रमाणात सुखद राहील. काळजी घ्या आणि तुम्हाला जर काही प्रश्न असतील तर तुम्ही माझ्या ईमेल I डीवर Vrushali three one at Gmail dot कॉमवर नक्की पाठवू शकता. मी जमेल त्या प्रकारे तुमच्या प्रश्नाचं उत्तरं देण्याचा नक्की प्रयत्न करेल. धन्यवाद.